तुमचं नाव काय?
पांडुरंग महादेव क्षीरसागर.
बर, पांडुरंग महादेव क्षीरसागर. इथं किती दिवसापासून राहताय?
इथं झालं 40 वर्ष.
40 वर्ष. 40 वर्षात घरकुल तुम्हाला कधी आलंच नाही का?
घरकुलाचं नाव वासपूस नाही तर काय त्याचं घरकुलाचं.
बावडा ग्रामपंचायतमधनं तुम्हाला कोणी इथं सांगा येत नाही का, स्कीमा बिमा असतात ते?
घरकुल नाही, स्कीम नाही. एका माणसाला बसलेले चार चार घरकुल आहे ते एका घरात. आता सुनाला हाय, लेकाला हाय, सासूला हाय, एका घरात चार चार आहे ती.
तो का?
बापाला हाय, लेकाला हाय, चार चार घरकुल आहे ती. पण असे कुणाला नाही ती. इथं आळीत आम्हाला कुणालाच घर करणार. 1995 मध्ये हे घरकुल बसलेलं आहे कोंडीबा कोळ्याला. तेवढं एक घरकुल आहे आमच्या आळीत बघा.
तो का?
हा, एकच घरकुल आहे 1995 मध्ये.
अहो, शासन एवढ्या योजना राबवतंय गोरगरिबांसाठी. ह्या योजनेत जे काय तुमचे ग्रामपंचायत सदस्य असतील त्यांनी हे योजनेसंदर्भात तुम्हाला सांगायला पाहिजे ना की
कोणाची योजना? आमची ग्रामपंचायतच बावड्याला आहे नाही नाही, आहे की.
नाही, नाही. बरोबर आहे, बावडाच ग्रामपंचायत आहे, पण तुमचे ग्रामपंचायत सदस्य.